त्याचा हेतू कळला पाहिजे नाही. खानाच्या छावणीत गवताची काडी जरी हलली तरी त्याची खबर टाकोटाक राजगडापर्यंत पोहोचेल याची तजवीज करून ठेवा.
जी धनी.
मोरोपंत.
जी.
स्वराज्यावरचं हे संकट मोठं आहे. 2 दिवसात सदरेवरच्या सर्व सल्लागारांना बोलावून घ्या.
जी महाराज, येतो.
येतो जी.
नाईक.
जी.
हे युद्ध कुठल्याही थराला जाऊ शकतं. खान खूप भव्य आहे असं आम्ही ऐकून आहोत. उद्या जर समोरासमोर अंगे जाण्याची वेळ आलीच तर तो नेमका किती थोराड आहे हे आपल्याला माहीत असायला हवं.
येतो जी. आओ साहब.
आओ साहेब.